औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या पश्चिम विभागात सकाळी सात वाजता मतदानास सुरुवात करण्यात आली.
वाळुंज महानगरात वडगाव कोल्हाटी, बजाजनगर, तिसगाव, पंढरपूर, वळदगाव, आसेगाव, घाणेगाव, रांजणगाव, जोगेश्वरी, वाळुंज, बकवालनगर, सिडको महानगर या भागामध्ये पश्चिम मतदारसंघात एकूण एकशे सत्तावन्न बूथचं नियोजन जिल्हा निवडणूक आयोगाच्या विभागाकडून करण्यात आलं. या परिसरातील भैरोमल तनवनी विद्यामंदिर, त्रिमूर्ती शाळा, राजा शिवाजी हायस्कूल, अल्फान्सो इंग्रजी शाळा, जिल्हा परिषद वडगाव, जिल्हा परिषद रांजणगाव, जिल्हा परिषद घाणेगाव या ठिकाणी मतदानाची व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक ठिकाणी एक झोनल अधिकारी, बूथ अधिकारी, महिला पुरुष कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस मित्र आदींनी या निवडणुकीकरिता परिश्रम घेतले. परिसरातील जोगेश्वरी येथील नवरदेव मतदार अभिजित नंदू नरवडे यांनी लग्नाच्या रेशीमगाठी बांधण्याआधी मतदान केलं. नवमतदारांची संख्या वाढलेली असताना पहिल्यांदा मतदान करणाऱ्यांमध्ये वैष्णवी थोरकर, चंचल पवार, पूजा तिडके, छकुली खजाने आदी नवयुवतींनी मतदान करताना देशसेवा करत असल्याचं मत व्यक्त केलं. तसेच वाळुंज महानगरातील लोकसभा मतदारसंघामध्ये अपंग, अंध, वयोवृद्धांनी सकाळी मतदान केलं. यावेळी परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला.
माझं नाव अभिजित नंदू नरवडे, राहणार जोगेश्वरी आणि आज इलेक्शन आहे. इलेक्शन इलेक्शन आज आज प्रत्येक प्रत्येक सामान्य माणसाला एक असा एक हक्क आहे की तो त्याला इलेक्शनचा हक्क आहे, तो त्या त्याच्या आवडीच्या आवडीनिवडीच्या व्यक्तीला तो निवडून देऊ शकतो. असा एक सामान्य माणसाला एक हक्क असतो.
मी ज्ञानेश्वर आवटे. आज लोकशाही बळकट करण्याचा दिवस आणि प्रामाणिकपणे लोकशाहीच्या मार्गाने आम्ही मतदान पार पाडले.
माझं नाव विशाखा विजय जाधव. हे माझं फर्स्ट टाइम वोट होतं आणि थोडीफार खुशी, नर्वसनेस होता, पण अ, छान अनुभव होता.
माझं नाव वैष्णवी अरुण थोरकर. मी वोटिंग केली आज पहिल्यांदा.
प्रतिनिधी Sanjay Kale, N T V news Marathi, Aurangabad.